पप्पा,
हा बेटा.
हे बहुजन बहुजन म्हणजे काय? म्हणजे ब्राह्मण सोडून बाकी सगळे बहुजन आहेत का?
ओके, म्हणजे आज जो काही प्रश्न चालू आहे त्याच्या संदर्भामध्ये तू विचारलेलं आहेस, बरोबर आहे?
हो.
बेटा, विषय असा आहे की बहुजन हा जो शब्द आहे ना, हा बुद्धाच्या विचारातून आलेला शब्द आहे. चरितचारिकं भिक्कवे बहुजन हिताय बहुजन सुखाय, असा हा बुद्धाच्या एक सूत्राचा संदेश आहे. बुद्धाचा हा विचार आहे की बहुजन हा जो शब्द आहे तो बुद्ध या अर्थाने घ्यायचे की हा जो विचार आहे मानवतेच्या उद्धाराचा जो विचार आहे तो हे भिक्खूंनो तुम्ही अधिकाधिक लोकांपर्यंत, लोकानुकंपाय, अधिकाधिक लोकांच्या कल्याणासाठी हा विचार सांगा. याच्यामध्ये ब्राह्मण सोडून बाकीच्यांना सांगा असं बुद्धाने म्हटलेलं नव्हतं, परंतु अलीकडच्या काळामध्ये असा विचार पसरवण्यात येतो आहे. बुद्धाच्या काळातलं जर आपण घेतलं तरी जर असं म्हटलं की तू जसं म्हणालीस आता की ब्राह्मण सोडून बाकीचे, तर मग बुद्ध भिक्खू संघामध्ये अनेक ब्राह्मण आले. म्हणजे नाव घेऊन सांगायचं तर अगदी भंते नागसेन, ज्याचं नाव बाबासाहेबांनी नागसेन वन असं दिलं, मिलिंद महाविद्यालयाचा जो परिसर आहे त्याला, तर हा जो भंते नागसेन असेल किंवा असे कितीतरी भिक्खू, भदंत आनंद कौसल्यायन असतील, राहुल सांस्कृत्यायन असतील, असे कितीतरी भिक्खू हे ब्राह्मण, म्हणजे त्या काळामध्ये ब्राह्मणाने वगैरे असा भेद बौद्ध धर्म करत नाही. जो जो माणूस आहे त्या माणसाच्या कल्याणासाठीचा तो विचार, अशा अर्थाने बहुजन हा शब्द आहे. आणि तुला समजून सांगायचं तुझ्या भाषेमध्ये तर मॅक्झिमम या अर्थाने अधिक, जसं म्हणतो ना आपण की हा जो काही विचार आहे, हे जे काही पॉम्पलेट आहे, हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचव, मॅक्झिमम या अर्थाने बहुजन हा शब्द आहे. त्याच्यामुळे आपण एक गैरसमज काढून टाकला पाहिजे की ब्राह्मण सोडून बाकीचे सगळे बहुजन, असा इतका मर्यादित आणि संकुचित हा बुद्धाचा जो शब्द आहे बहुजन हा नाहीये बेटा. हे या निमित्तानं लक्षात घेण्याची गरज आहे. ओके.